नमस्कार, माझं नाव हेमांगी कवी. मी पहिल्यांदाच या आपल्या नॉर्थ अमेरिकामध्ये आलेले आहे, लॉस एंजलिसमध्ये BMM 2015मध्ये. मी मागच्या वर्षी ऑर्लँडोमध्ये आले होते आणि मला इकडचं जास्त आवडलं आणि सुनील सूर्यवंशी यांना मी खूप काय म्हणते अभिनंदन देते किंवा त्यांचे आभार मानते की एवढी सुंदर व्यवस्था मी आत्तापर्यंत कुठेच नाही पाहिली. कारण अगदी म्हणजे हॉटेलिंगपासून ते अगदी सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत उत्तम सोय. आणि असं खरंच वाटलं नाही जेवताना की अरे बापरे, आता एवढा लांब आलो होतं का, आता पिझ्झाच खायचे का आणि बर्गर्सच खायचे का. उत्तम मराठी जेवण, म्हणजे माणूस जर जेवला नीट तर परफॉर्म करू शकतो. येस, बाकीचे प्रोग्राम्स आम्हाला बघायला मिळाले नाही, कारण का आम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये जरा रिहर्सलमध्ये जरा गुंतलो होतो आणि कसं जास्तीत जास्त छान होईल परफॉर्मन्स याच्यावर आमचं लक्ष होतं, त्यामुळे आम्ही थोडंसं ते मिस केलं. पण येस, नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही नुसते म्हणून बघायला येऊ तेव्हा आम्ही नक्की अटेंड करू. आणि व्यवस्थेबद्दल परफेक्शनला काय सांगणार अजून, कारण मला तर सगळी व्यवस्था जाम आवडलेली आहे. म्हणजे कुठेच काही म्हणजे आम्ही ब्र काढायच्या आधी सगळी सोय झालेली असते. त्यामुळे व्हॉलेंटियर्स आणि ज्यांनी ज्यांनी यात सहभाग घेतला आहे, म्हणजे आम्ही ना विचार करतो की बापरे, एवढा मोठा कार्यक्रम तो म्हणजे एवढ्या प्रमाणावर तुम्ही करताय, सगळे कसे करत असतील मॅनेज वगैरे. त्याच्यामुळे खरंच खूप कौतुक वाटतं मला आणि अभिमानही वाटतो की अमेरिकेत येऊन आपलं महाराष्ट्र आणि ते पण 17वं वर्ष, म्हणजे 17 वर्ष आपण BMM करतोय. वाव, क्या बात आहे. आणि यात कलाकारांचा एक वेगळाच मान आहे. आणि सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे इथले फॅन्स आमचे, बाप रे, त्याच्यासारखी म्हणजे काय म्हणतात फॅन फॉलोईंग आम्ही आमच्या मुंबईत पण आम्ही एन्जॉय करत नाही. इथे वेड्यासारखे TV बघतात लोक आणि मराठी कार्यक्रम एवढे एन्जॉय करतात हे आम्हाला खरंच माहीत नव्हतं. माझी पहिलीच वेळ इथली लॉस एंजलिसच्या BMMची, त्यामुळे मी अशी डोळे होते की अच्छा तुम्ही हे पण बघितलं आहे माझं, तुम्ही ते पण बघितलं आहे, म्हणजे इतके खुश आहेत. आणि मला वाटतं अशामुळेच आम्ही कलाकार जगतोय किंवा आमची कला जगलेली आहे. त्याच्यामुळे thank you, thank you BMM 2015 की तुम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि एवढ्या छान पद्धतीने आमचा आदरातिथ्य केलं. त्याच्यामुळे thank you so much.